मकर राशि दिवाळीत हे चमत्कार घडणार म्हणजे घडणार. श्री स्वामी समर्थ. मकर राशीचा स्वामी हा शनी, कर्माचा अधिपती. या राशीच्या लोकांचे जीवन कधीही सरळ रेषेत चालत नाही. प्रत्येक वळणावर परीक्षा, प्रत्येक क्षणी संघर्ष, प्रत्येक यशामागे खोल आत्मबल असते. पण आता दिवाळीपूर्वीचा काळ मकर राशीसाठी एक नव्या युगाची सुरुवात ठरू शकते. कारण शनी, गुरु आणि बुध यांच्या संयुक्त दृष्टी योगायोगे कर्माचा अंतिम अध्याय संपत आहे. जे काही कर्म आपण गेल्या 7 ते 11 वर्षामध्ये पोहोचले, त्याचे फळ आता मकर राशीला प्रत्यक्ष स्वरूपात मिळणार आहे. चला तर मग पाहूया दिवाळीपूर्वी मकर राशीच्या जीवनात घडू शकणारे 6 मोठे चमत्कार. पहिले, हे जुने कर्ज आणि अडथळे संपणार, आर्थिक पुनर्जन्म होणार. दिवाळीपूर्वीचा कालावधी म्हणजे आर्थिकदृष्ट्या मकर राशीसाठी मोठ्या शुद्धीकरणाचा काळ आहे. अनेकांना वाटलं की पैसा अडकला, व्यवसायात घट झाली किंवा वर्षानुवर्षे एकाच ठिकाणी स्थिरावलेले जीवन आहे. पण आता शनीचा उत्तम कर्मफळ योग आणि गुरुची नवमी दृष्टी मकर राशीच्या द्वितीय भावावर प्रभाव टाकते आहे. त्या काळात जुन्या कर्जाची परतफेड, अचानक पैसे मिळणे अथवा अडकलेली सरकारी काम पूर्ण होणे असे चमत्कारिक प्रसंग घडू शकतात. आर्थिक पुनर्जन्म म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर आत्मविश्वासाचा पुनर्जन्म देखील आहे. मकर राशीचा स्वभाव कठोर परिश्रमाचा आहे. आता त्या परिश्रमांना फळ मिळणार आहे. दुसरा आहे, व्यावसायिक आणि करिअर जीवनात अप्रत्याशित उन्नत होईल. मकर राशीचा 10व्या भागात ग्रहांचे दुर्मिळ संयोग घडत आहे. हा भाव कर्माने व्यवसायाशी संबंधित असल्यामुळे हा काळ अचानक बदल घडवू शकतो. ज्याने अनेक वर्ष मेहनत केली पण योग्य संधी मिळाली नाही, त्यांना या काळात मोठ्या पदावर बढती, प्रतिष्ठित कंपनीत नोकरी किंवा स्वतःचा व्यवसाय वाढवण्याची सुवर्ण संधी मिळू शकते. विशेष म्हणजे काही मकर राशीचे लोक आपल्या जुन्या कामातून बाहेर पडून पूर्णपणे नवा मार्ग स्वीकारतील. जेथे पूर्वी निराशा होती तिथे आता दिशा मिळेल. हा चमत्कार दिसायला व्यावहारिक असला तरी त्यामागे ग्रहांचा दैवी पाठिंबा आहे. तिसरा आहे, कौटुंबिक वातावरणात समाधान आणि जुने ताण संपणे. गेल्या काही काळापासून मकर राशीतील लोकांना घरगुती तणाव, गैरसमजाने नात्यातील दुरावा, त्यामुळे मानसिक अस्वस्थता जाणवत होती. पण दिवाळीपूर्वी शनीची चौथ्या भावातील स्थिर दृष्टीमुळे घरातल्या नकारात्मक ऊर्जा प्रवाह संपून हळूहळू संपून जाईल. ज्येष्ठ मंडळीचे आरोग्य सुधारेल, नात्यांमध्ये आपुलकी वाढेल आणि घरात शांततेचं वातावरण निर्माण होईल. हाच तो काळ आहे जेव्हा असंतोषाचा शेवट होऊन नव्या प्रेमाचा आरंभ होतो. कर्माचा एक भाग म्हणजे कुटुंबाशी असलेले संबंध आणि आता त्या कर्माचे निवारण होणार आहे. चौथी घटना ही प्रेम आणि वैवाहिक जीवनात भावनिक चमत्कार. मकर राशीचा प्रेमभाव पंचम भाव बुध आणि शुक्र यांच्या सशक्त प्रभावाखाली येत आहे, ज्यामुळे त्या नात्यांमध्ये अंतरले होते तिथे पुन्हा जवळीक निर्माण होईल. त्यांना आतापर्यंत प्रेमात निराशा आली होती, त्यांना आता या काळात अनपेक्षितपणे कोणी विशेष व्यक्ती भेटू शकते. वैवाहिक जीवनात गैरसमज दूर होऊन परस्पर समजूत आणि आदर वाढेल. कर्माचे गूढ अर्थ असा आहे की ज्या नात्यांमधून आपण आत्मशिक्षण घेतो त्या नात्यांचे अंतिम परिणाम आपण दिवाळीपूर्वी अनुभवतो. त्या काळात काही नाट्य संपतील, पण ते टिकतील, ते आयुष्यभरासाठी पवित्र होतील. पाचवा आहे आरोग्य आणि मानसिक शांतीचा मोठा बदल.
गेल्या काही महिन्यापासून मकर राशीतील व्यक्तींना शारीरिक आणि मानसिक दोन्ही थकवा जाणवत होता. पण आता चंद्र गुरुचा त्रिकोण योग शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवेल, जुने आजार कमी होतील, निद्रानाशाचा त्रास कमी होईल आणि मनात सकारात्मक विचारांचा संच तयार होईल. या काळात ध्यान, योग सुरू असताना केल्यास मन स्थिर होईल आणि कर्माचे ओझे हलके वाटेल. आरोग्याचा हा चमत्कार केवळ शरीरापुरता मर्यादित नाही, तर तो आत्मिक पातळीवरचा उपचार आहे. सहावे आहे आत्मजागृती आणि कर्मचक्राचा शेवट. परमेश्वराचा संदेश असेल हा सर्वात गोड पण महत्त्वाचा चमत्कार आहे. दिवाळीपूर्वीचा काळ मकर राशीसाठी आत्मजागृतीचा आहे. शनिग्रह जेव्हा आपले कर्मफळ पूर्ण करून शेवटच्या टप्प्यावर येतो, तेव्हा तो व्यक्तीला जीवनाचे खरे उद्दिष्ट दाखवतो. त्या काळात काही मकर राशीतील लोक आध्यात्मिक दृष्टिकोनातून जागरूक होतील. ध्यान, एकांत आणि आत्मपरीक्षणातून त्यांना जाणवेल की सर्व संघर्ष व्यर्थ नव्हता, तो आत्मशुद्धीचा प्रवास होता. हीच वेळ आहे जेव्हा कर्माचा अंतिम मध्ये संपतो आणि नवे जीवन सुरू होते. शनीच्या आधिपत्याखाली जन्मलेले ही रास नेहमीच कर्तव्य, संयम आणि जबाबदारीने जगते. पण गेल्या अनेक वर्षापासून मकर राशीच्या व्यक्तींना जीवनात सतत परीक्षा, विलंब आवडतात, विश्वासघात आणि संघर्ष यांचा सामना करावा लागतो. त्यांच्या प्रत्येक यशामागे अश्रू होतील, प्रत्येक पराभवामागे धडा अवधाड, अविश्वासघात आणि संघर्ष यांचा सामना करावा लागला. त्यांच्या प्रत्येक यशामागे अश्रू होते, प्रत्येक पराभवामध्ये धडा होता, प्रत्येक पराभवामागे धडा होता. हे सर्व फक्त योगायोग नव्हते, ही कर्माचा अभ्यासक्रम होता जो आता संपत आला आहे. दिवाळीपूर्वीचा हा काळ म्हणजे मकर राशीसाठी शनीच्या कर्मचक्राचा अंतिम निष्कर्ष आहे. या काळात मकर राशी समोरील वेगळा अध्याय उघडणार आहे, ज्यामध्ये जुन्या कर्माची समाप्ती होऊन नवीन कर्माची निर्मिती सुरू होईल. हा काळ सांगतो की आता तुला बघायचे काही उरले नाही, आता तुला फळ मिळायचे आहे. ज्यांनी वर्षानुवर्षे परिश्रम घेतले पण योग्य फळ मिळाले नाही, त्यांच्यासाठी हा काळ म्हणजे दैवी न्याय देणारा काळ आहे. त्या निष्कर्षाचा अर्थ असा की मकर राशीच्या जीवनात आता संघर्षाची जागा स्थैर्य घेणार आहे, भिंतीची जागा आत्मविश्वास घेणार आहे, अंधाराची जागा ज्ञानाचा प्रकाश घेणार आहे. शनीचा प्रभाव नेहमी कठोर असतो, पण तो अन्याय करत नाही. तो प्रत्येक आत्म्याला त्याच्या कर्मानुसारच फळ देतो. त्यामुळे दिवाळीपूर्वी मकर राशीला जाणवेल की गेले काही वर्षाचा प्रवास हा शिक्षा नव्हता, तर आत्मशुद्धीचा टप्पा होता. शनीने तुम्हाला जे काही गमावले ते देण्यासाठी पुन्हा नवा काळ येत आहे. इतकं लक्षात ठेवा, जे काही मिळणार आहे ते मिळवण्याची मनाची तयारी आणि आध्यात्मिक स्वच्छता हवी. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, पण मकर राशीसाठी ही दिवाळी केवळ बाहेरच्या दिव्यांची नाही, तर अंतरंगातील दिव्यांची ज्योत पेटवणारी ठरणार आहे. त्या दिवाळी तुम्ही जेव्हा जेव्हा दिवा पेटवाल तेव्हा तो केवळ घराचा नाही, तर आत्म्याचा दिवा असेल, जो तुम्हाला आठवण करून देईल की अंधार संपला आहे, आता तुमचा काळ सुरू झाला आहे. कर्माचा शेवट म्हणजे फक्त भूतकाळाचा विसर नव्हे, तर भविष्यातील नव्या जबाबदारीची सुरुवात आहे. मकर राशीला आता परमेश्वर सांगतो, तू परीक्षा उत्तीर्ण झालास, आता तुला तुझ्या कर्मफळाचा मान मिळणार आहे. पण विसरू नकोस, तुझ्या प्रकाशाचा उद्देश इतरांना प्रकाश देणे आहे. म्हणून या दिवाळीत मकर राशीचा केवळ आनंद साजरा करायचा नाही, तर आपल्या आत्तापर्यंतचा अनुभव समजून घ्यायचा, आभार व्यक्त करायचे आणि नव्या आशेने पुढे चालायचे. हा काळ म्हणजे कर्म संपल्यावर भाग्याचा दरवाजा उघडणारा क्षण आहे.
जो काही लोकांना आयुष्यात एकदाच मिळतो. वरील व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.